कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकास कामांची घौडदौड सुरूच असल्याची माहिती मराठी भाषा विभागाचे मंत्री तथा उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
जी गौतम बुद्धांची मूर्ती ज्याची प्रतिष्ठापना केली होती त्या ठिकाणी साडेआठ कोटी रुपये खर्च करून आपल्या सगळ्यांच्या भावना ज्याच्याशी निगडीत आहेत अशी बौद्ध विहाराची वास्तू देखील आपण सुरू केलेली आहे. त्याला देखील साडेआठ कोटी रुपयाचा खर्च हा डीपीसी मधनं आपण करतोय. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी दानशूर भागोजी शेठ कीर असतील, स्वर्गीय लोकनेते शामराव पेजे साहेब असतील, त्यांच्या नावानं शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज सुरू आहे. त्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं देखील पहिली बॅच या वर्षी बाहेर पडणार आहे. महाराष्ट्रातलं पहिलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज हे आपल्या रत्नागिरीमध्ये आहे आणि त्याची बॅच देखील पुढच्या वर्षी पहिली बाहेर पडणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला जो समुद्र किनारा लाभलेला आहे त्या समुद्र किनाऱ्यावर आधारित देशातलं पहिलं सागरी विद्यापीठ हे रत्नागिरीमध्ये होणार आहे आणि त्याची सुरुवात देखील आपल्याला वर्षभरामध्ये करायची आहे. रत्नागिरीमध्ये देशातलं सगळ्यात चांगलं प्राणी संग्रहालय मालगुंडमध्ये होत आहे, त्याची सुरुवात देखील आपल्याला करायची आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उद्योग विभागाबरोबरच मराठी भाषेचा विभाग हा माझ्याकडे आहे आणि म्हणून आजच्या पवित्र दिनी महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तकांचं गाव हे रत्नागिरी तालुक्यातली मालगुंड केलं जाईल आणि त्याच्यासाठी सव्वा कोटी रुपयाचा निधी हा मराठी भाषेच्या विभागाकडे दिला जाईल, हा देखील शब्द रत्नागिरीकरांना देतो. आज हजारोंच्या संख्येनं पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं झेंड्याला वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी देशभक्तीप्रेमी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री म्हणून मनापासून आभार मानतो. आणि भविष्यात या झेंड्याची शान, देशाची शान आपल्यामध्ये असलेल्या देशभक्तीपेक्षा देशभक्ती अजून जागृत करून अशाच पद्धतीनं आपण शान ठेवावी ही सगळ्या रत्नागिरीकरांना विनंती करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आणलात आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये असेच कार्यक्रम, देशभक्तीचे कार्यक्रम हे प्रशासनामार्फत देखील राबवले जातील हा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा शहात्तरावा वर्धापन दिन रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झेंडावंदन करून उत्साहाने साजरा करण्यात आला.
हा मोठ्या प्रमाणावर जमा करण्याचं काम करण्याची प्रेरणा आणि मार्गदर्शन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून झालेलं आहे, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करणारे आपले निवासी उपजिल्हाधिकारी माननीय चंद्रकांत सूर्यवंशी सर यांनाही या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित केलं जाते.
त्यानंतर श्री सोहेल इक्बाल ढगे यांना विशेष सेवा पदक या ठिकाणी प्रदान केलं जाणार आहे. फोर्स वन पथकामध्ये सलग दोन वर्ष सेवा पूर्ण केल्याबद्दल माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हे पदक त्यांना बहाल करण्यात आलंय आणि ते या ठिकाणी वितरित केलं जाते. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर जिल्हा उद्योग केंद्रातर्फे दिले जाणारे पुरस्कार आहेत, त्यासाठी श्री शरफुद्दीन अब्दुल्ला साखरकर यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. उद्योग केंद्रामार्फत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या यशस्वी लघु उद्योजकांना जिल्हा पुरस्कार दिला जातो आणि हा पुरस्कार प्रथम क्रमांकाचा श्री शरफुद्दीन अब्दुल्ला साखरकर यांना प्राप्त झालेला आहे. त्यानंतर श्री दत्तात्रय जाधव हे या ठिकाणी द्वितीय पुरस्कार घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर श्री प्रशांत महेंद्र सावंत यांनी उपस्थित राहायचे. त्यांना राज्यस्तर राष्ट्रीय स्तर याच्यावर उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सन्मानित केलं जाणार आहे. श्री
उत्कृष्ट कामगिरी करणारे रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, पोलीस कर्मचारी आणि लघु उद्योजकांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कनकोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मानवंदना. त्यानंतर या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज होत असलेलं A D Naik girls high school Ratnagiri यांचं स्काउट गाईड पथक, माईन होडेकर आणि आयेशा हकीम यांच्या
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे पालकमंत्री उदय सामंत यांना मानवंदना देण्यात आली, तर कमांडो पथकानेही सलामी दिली.
प्रजासत्ताकाचा शहात्तरावा दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. विविध पथकं या संचलनात सहभागी होत आहेत. या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज होत असलेलं हे पथक आहे. सुंदर अशी मानवंदना दिलेली आहे. डॉग स्क्वॉड करून या पथकाचं नेतृत्व करतायत पोलीस हवालदार हरचिरकर, त्यांना साथ देत आहेत कोतवडेकर आणि संभाजी घोगरे. विराट श्वानकडून छान अशी मानवंदना. त्यापाठोपाठ जलद प्रतिसाद पथक दहशतवादी हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी खडतर प्रशिक्षण देऊन क्यू आर टी कमांडो पथक तयार करण्यात आलेलं आहे आणि त्याचा अनुभव या पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. ऑल इंडिया कमांडो कॉम्पिटिशन मध्ये गोल्ड मेडल विजेते पोलीस हवालदार डोळस यांच्या नेतृत्वाखाली हे पथक सहभागी होत आहे. क्विक रिस्पॉन्स टीम सज्ज असलेलं असं हे पोलीस दलाचं विशेष पथक.
त्या पाठोपाठ रत्नागिरी नगर परिषद यांची अग्निशमन दल जे कायम तत्पर असतं, कोणत्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज असलेलं हे रत्नागिरी नगर परिषदेचं अग्नि अग्निशमन आणि आणीबाणी सेवा त्या ठिकाणी मानवंदना देत पुढे सरसावते. त्या पाठोपाठ.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर उत्कृष्ट कवायती सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
सर, हम चंद्रयान थ्री के लिए तैयार हैं। तो लॉन्चिंग शुरू किया जाए। Four, three, two, one.
Breaking news, चांद की तरफ रवाना हुआ है चंद्रयान तीन। क्या इस बार हमें चांद पे कामयाबी मिल पाएगी? क्या भारत चांद के उस हिस्से पे कदम रख पाएगा जहां आज तक कोई नहीं पहुंचा?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.